पारगाव शिंगवे गावच्या हद्दीतील संदीप मंगलदास वाव्हळ वयवर्ष 40 हे त्यांच्या लहान मुलाला वयवर्ष 6 घेऊन दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 2च्या सुमारास घरातील कोणालाही काही न सांगता घर सोडून निघून गेलेत. त्यांच्याकडे काळ्या रंगाची होंडा कंपनीची शाईन गाडी आहे. गाडी नंबर MH 14 FH 6809 आहे. दोघेही कुठेही असतील तर ताबडतोब घरी या, घरचे खूप वाट पाहत आहेत. सदर व्यक्ती कोणाला आढळल्यास खालील नंबरवर संपर्क साधावा. मोबाईल क्रमांक 8956057538 तसेच 9665959322. पारगाव पोलीस स्टेशन, गोऱ्हाणे साहेब. Mobile number 8975757088.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.